मावा न वापरता घरात सहज उपलब्ध असलेल्या फक्त 3 वस्तू वापरून इथे आज मी पेढे बनवणार आहे. हे पेढे आहेत ना अगदी झटपट बनवून तयार होतात. घरी पूजेसाठी, प्रसादासाठी बऱ्याच वेळा पेढे मार्केटमधून आणले जातात, पण मार्केटपेक्षा अगदी कमी खर्चामध्ये हे पेढे बनवून तयार होतात. चला झटपट असे हे पेढे बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, मी pranita, PranitasRecipeमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. यूट्यूबवर PranitasRecipeला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. पेढे बनवण्यासाठी मी इथे कढईमध्ये 1 कप दूध घेतलेलं आहे. हे दूध आहे ना गरम थंड करून घेतलेलं दूध आहे. आता यामध्ये घालूयात 1/4 वाटी Milk Powder. दूध पावडर मार्केटमध्ये सहज उपलब्ध मिळते. त्यानंतर अर्धी वाटी साखर पावडर घालायची आहे आणि हे तिन्ही जिन्नस आहेत ना छान असे ढवळून मिक्स करून घ्यायचे आहेत. कढई गॅसवरती मी ठेवलेली नाही आहे, तुम्ही बघू शकता. आता सर्व या गुठळ्या मी इथे मोडून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. यामधल्या सर्व गुठळ्या जेव्हा मोडून होतील ना त्याचवेळी आपल्याला ही कढई गॅसवरती ठेवायची आहे. अगदी थोड्याशा गुठळ्या राहिल्या तर काहीच हरकत नाही आहे. आता ही कढई आपण मी इथे गॅसवरती ठेवलेली आहे आणि आता फास्ट गॅस करायचा आहे आणि फास्ट गॅसवरतीच आपल्याला हे मिश्रण आहे ते आटवून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. आणि चमच्याने ढवळतच आपल्याला हे मिश्रण आटवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे हलकं हलकं हे जाड होत चाललेलं आहे पेढ्याचं मिश्रण. हे पेढ्याचं मिश्रण आहे ना फास्ट गॅसवरती शिजवून घेतलं ना तर छान असे पांढरे शुभ्र असे हे पेढे बनवून तयार होतात. तुम्ही बघू शकता छान असे हे पेढ्याचं मिश्रण जाड होत चाललेलं आहे. आता गॅस लो करायचा आहे आपल्याला आणि यामध्ये घालायचं आहे 1 चमचा तूप. तूप थोडंसं जाड आहे माझं, वितळवलेलं नाही आहे, त्यामुळे मी 1 चमचा घातले. जर गरम असेल, वितळवलेलं तूप असेल ना तर 2 चमचे घालायचं आहे. आणि पुन्हा हे छान लो गॅसवरतीच आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान असं हे मिश्रण शिजून तयार झालेलं आहे. मिश्रण कढई सोडायला लागलं की समजून जायचं की हे मिश्रण आपल्या पेढ्याचं बनून तयार झालेलं आहे. आता हे पेढ्याचं मिश्रण एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात आणि हे पसरवून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड करण्यासाठी काही फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही आहे. रूम टेम्परेचरवरती सुद्धा थंड झाल्यावर आपण याचे पेढे बनवू शकता. जर घाई गडबड असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलात तरी काहीच हरकत नाही आहे.
इथे मी रूम टेम्परेचरवरतीच फक्त अर्धा तास हे थंड करून घेतलेलं आहे पेढ्याचं मिश्रण. आता हे थोडंसं असं मी हाताने मळून घेतलेलं आहे. जसं भाकरीचं पीठ आपण मळतो ना तसंच हलकं हलकं असं मळून घेतलेलं आहे. एक गोळा बनवून घेतलेला आहे. आता आपण ह्याचे आपल्याला हव्या त्या आकारामध्ये पेढे बनवून घेऊयात. मी मीडियम साईजचे रेग्युलर जसे मार्केटमध्ये मिळतात ना त्या पद्धतीने असे हे पेढे बनवून घेते आहे. आहा, मस्त असा हा पेढा छान गोल गरगरीत बनवून तयार झालेला आहे. हे पेढे आहेत ना अगदी छान सॉफ्ट असे बनवून तयार होतात. अगदी मार्केटमध्ये मिळतात ना त्यापेक्षाही सुंदर आणि मुख्य म्हणजे हे फ्रेश असे पेढे बनवून तयार होतात. दुसरा पेढासुद्धा मी इथे तुम्हाला बनवून दाखवलेला आहे. याच पद्धतीने बाकी सर्वसुद्धा पेढे बनवून घेतलेले आहेत आणि गार्निशिंगसाठी मी इथे पिस्ता वापरलेले आहे. ते आवडीनुसार तुम्ही काही इथे वापरू शकता आणि काहीच वापरायचं नसेल तरी काही नाही वापरलात तरी काहीच हरकत नाही आहे. हे पेढे आहेत ना फ्रीजमध्ये ठेवले तर 5 ते 6 दिवस आरामात टिकू शकतात. त्याचबरोबर जर बाहेर ठेवलात ना तर 1 ते 2 दिवस हे पेढे टिकू शकतात. तर ही झटपट अशी छान मऊसूत पांढरे शुभ्र असे हे पेढे रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. करून बघा कसे झाले आहे ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. ही रेसिपी आजची जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर यूट्यूबवर PranitasRecipeला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूयात अशाच मस्त चमचमीत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.